खोडद शिवारातील सातपुडा येथे बिबट्याने अक्षरशः धुमाकूळ घातला असून पशुपालन करणाऱ्या प्रशांत वाघ यांच्या शेळी फार्मवर हल्ला चढून 13 शेळ्या फस्त केल्या. वाघ यांच्या शेळी फार्मवर 10 फूट कंपाऊंडवरून उडी मारून बिबट्याने शेळी फार्ममध्ये प्रवेश केला. शेळ्यांवर हल्ला करून 13 शेळ्या फस्त केल्या आहेत. शेतीबरोबर जोडधंदा म्हणून शेतकरी पारंपरिक रीतीनुसार पशुधन पाळतात. यातून शेतकऱ्यांना उदरनिर्वाहासाठी मदत होते. नारायणगावचे उपसरपंच बाबू पाटे यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. शेती आणि पशुपालन अनेक शेतकऱ्यांचा जगण्याचा आधार आहे. बिबट्याने शेळी फार्मवर केलेल्या हल्ल्यामुळे प्रशांत वाघ या शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं आहे. दुःखद आणि चिंताजनक असून या घटना सातत्याने घडत असल्याने प्रशासनाने तात्काळ लक्ष घालून योग्य ती मदत करावी आणि नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. प्रशांत वाघ आणि त्यांच्या कुटुंबियांना धीर देऊन आवश्यक ती मदत करण्यासाठी चर्चाही केली. घटनास्थळी सूरज वाजगे, माऊली खंडागळे हे उपस्थित झाले आहेत. बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी त्यांनी केली आहे.
अडचण काय, ते आपले पालक आहेत.
आमदार सोनवण्यांकडे काय मागणी?
आमदार, मी मगाशीच मागणी केली, शरददादा सोनवणे आणि अतुलजी बेनके, तुम्हा दोघांनाही माझं सांगणं आहे आत्ता याच्या माध्यमातून. तुम्ही कोल्हे साहेबांचं नंतर सांगतो मी तुम्हाला.
कोल्हे साहेब राहिले,
माझी शरददांना विनंती आहे, शिंदे साहेबांना इथं घेऊन या, ही परिस्थिती त्यांना डोळ्यांनी बघू द्या. आमचा शेतकरी कसा जीव काढतोय, कसा जगतोय, काय त्याच्यावरचे अरिष्ट आहेत, काय संकट आहेत, ते तुम्ही शिंदे साहेबांना दाखवा. अजितदादांना अतुल शेठ तुम्ही दाखवा. साहेब, तुम्ही किती भरपाई देता शेळी गेली तर?
आता GR नुसार 15,000 रुपये आहे आणि त्याच्या 75%
15,000 रुपये.
शेळीची किंमत किती बघा.
बाजारभाव.
शेळीची किंमत, त्या सानेन जातीची शेळी तुम्हाला माहिती आहे का साधारण तिची किंमत 50 ते 75 हजार रुपये.
गाभण आहे
सानेन जातीची शेळी मिळत नाही, एवढी किंमत आहे.
आणि त्या गाभण शेळ्या आहेत, आता जे मेल्यात ना त्या गाभण शेळ्या आहेत, त्याचं किती मिळणार?
तुम्ही काय देणार? गाभण शेळ्या आहेत. मला सांगा ना हे सगळं काय?
या इकडे.
DCF साहेबांना फोन केला होता, खाडे साहेब, ते पुण्यात मिटिंगला आहेत. मला असंच वाटतंय कांबळे साहेब तुम्ही तुमच्या लेवलला, नाहीतर इथून पुढं मी तुम्हाला खुलं सांगतो, गावकऱ्यांना माझी विनंती, यांना सुद्धा येऊन द्यायचं नाही. तुम्ही तुमचा गाशा गुंडाळायचा आणि तुम्हाला जर काय चांगलं करता येत असेल तरी या गावांमध्ये, नाही तर येऊ नका. आम्ही आमच्या लेवलला बघतो काय करायचं. इथून मागे आम्ही इथला पिंजरा उचलला होता, आपण गेलो होतो युरेकर, तसंच आपल्याला करावं लागेल. हे तरी येऊन काय करतायत, गोड गोड बोलतायत, पिंजरा लावतायत, आपल्या इकडे करतात काय? जर याच्यावर उत्तरच निघणार नसेल तर तुमचा उपयोग काय? तुम्हाला काय तुमच्या पगारातही घटना आहे, काय नाही काय नाही, मरतात शेळ्या आमच्या, लोक आमची मरतायत, 50-55 पैसे आपलेच आहेत, आपण कर देतो त्याच्यातून येतात.
पैसे आपलेच.
तुम्ही करता काय? काहीच नाही. काय करताय ते? काहीच नाही. 1000 पिंजरे गणेश नाईक आले होते, गणेश नाईक साहेब आलते, शिंदे साहेब आलते, अजितदादांनी सांगितलं 1000 पिंजरे देतो, आम्ही तिथे येऊन काय करणार?
आजी इकडे, आजी
अरे तुम्ही 1000 पिंजरे देणार कधी? अजून आमच्या 1500 शेळ्या खाल्ल्यावर उपयोग काय?
आजी ना पुढे समोर साहेब आले. हे आजींच्या शाळेत साहेब.
ह्याला भरती बघा.
येस,
तुम्हाला आवडतात का?
त्यांच्या शेळ्या आहेत त्या, हा
यांच्या शाळेत.
यांच्या शेळ्या.
गोठा त्यांचा आहे. पप्पू कुठे?
पप्पू पाणी आणाय गेला.
पाणी आणाय गेलं.
साहेब आजची वाईट परिस्थिती हो.
हा यांचा गोठा आहे आणि या सांभाळता शेळ्या. गाया शेळ्या का होईना. इथं आता खायला काढायला का हे ते काय करायचं माणसाने?
नाही, या ठिकाणी मी तुम्हाला थोडंसं आश्वासित करू इच्छितो की आता स्पॉट पंचनामे करत आहोतच.
हा, आता दुसरं त्याच्यात चारच शेळ्या तिथे, तुमचा पंचनामा हे सांगतो, तुम्हाला पाहिजे असतात त्या उरलेल्या शेळ्या कुठे?
नाही नाही हो, त्यांना दाखवले मी.
एक मिनिट. दोन आहेत. हे बघा किती शेळ्या होत्या, 15 शेळ्या होत्या, 15 पैकी दोन आमच्या जिवंत आहेत.
दोन जिवंत 13 गेले.
13 शेळ्यांचाच पंचनामा झाला पाहिजे, नाही तर एकाचाही करायचा नाही.
नाही नाही, त्यांना दाखवले ना.
13च्या 13 शेळ्यांचा.
आता दाखवले.
ओ गुंड, तुम्ही कुठं पंचनामाच केला नाही.
सकाळी पंचनामा किती शेळ्यांचा झालाय?
कागद कुठे आहे, पंचनामा कुठे आहे?
नाही नाही, ते दुसरे आहेत ते.
साहेब, असं तोंडी पंचनामा करून कागदावर घ्यायचं ना, कागदावर पंचनामा पाहिजे ना.
साहेब ऐका ऐका तुम्ही, एक मिनिट थांबा. 13 शेळ्यांचा पंचनामा झाला पाहिजे.
हा फोटो वगैरे
4 आतमध्ये, 9 आत, 4 इकडे पडल्यात, 9 इकडे पडल्यात, त्या काही तुकडे पडले साहेब.
नाही नाही, ए मावशी, त्या आमचं म्हणणं आहे, साधं म्हणणं आहे, 15 शेळ्या होत्या, शेतकरी कधीही बेमानी करत नाही.
त्या दोन पण जखमी आहेत ना.
4 तिथं आहेत, बाकीच्या इकडे कुठं त्या वाघाने नेल्या असतील.
9 पडल्यात,
9 शेळ्या गायब आहेत, 2 जिवंत आहेत. जे आहे ते आहे, शेतकरी कधी लबाडी करत नाही.
2 जिवंत.
खोटं नाही काय, खोटं नाही, खोटं नाही.
त्या 2 शेळ्या आहेत, उरलेल्या 13 शेळ्यांचा पंचनामा झाला पाहिजे साहेब, तुम्हाला हीच विनंती आहे.
नाही नाही, गुंडाला दाखवले ना ते दोन, एक मुंडकन एक शेळी तिथं पडली.
नाही नाही, त्या दोनच आहेत पाटील, त्या दोनच आहेत. प्रश्न हा एक आपल्या 9 गायब आहेत.
इथं चार आहेत आणि बाकीच्या आतमध्ये नेले.
हा, मग ते शोधतील त्या.
हा,
आमचं म्हणणं आहे त्या सापडतील नाही सापडतील आम्हाला माहीत नाही, पण त्या आधी एकूण 13 शेळ्यांचा पंचनामा झाला पाहिजे.
त्या साध्या शेळ्याशिवाय चांगल्या शेळ्या
हे बघा इथं पाय पडलाय, तुम्ही पाहिलं असेल या कोपऱ्यावरती.
इथं वेगळं आहे वरती बांधावर,
नाही, त्यांच्या शेळ्या गाभण होत्या.
बांधावर
आणि साहेब बरं का साहेब, नुकसान भरपाई वाढवून द्या सरकारला पण तुम्ही हे सांगा, तुमच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटला कळवा वरच्या.
नाही, मी करतोय माझ्या पद्धतीने.
काय होतं साहेब, 15,000 रुपयांनी काय होणार आहे? ते आज सानेन जाती शेळी
तुम्ही आमच्याकडं तात्यासाहेब भुजबळ प्रशिक्षण केंद्र आहे, शेळी सबनीसांच्या विद्यालयाचं तिथं प्रशिक्षण केंद्र आहे, तिथून तुम्ही त्या सानेन जातीच्या शेळीची किंमत काय
हम्म.
काय?
नाही, काढतो ना.
हा हे काढा,
तुम्ही घ्या
केवीकेच्या तिथे,
नाही, घेतो घेतो,
त्याच्यावर ठरवा.
केवीकेच्या
आणि त्या
100%,
अपोजिट साईडला.
पद्धतीनं करा.
हो हो.
100%, 100% करणार.
सानेन जातीच्या शेळीचं संशोधन केंद्र आहे ते, तिथून त्याची किंमत घ्या की नक्की त्याची किंमत काय.
नाही तर तिथून शाळा विकत घेऊन यांना द्या.
हा ना, सोपं
नाही जाऊ द्या, तो विषय जो होणारा नाही बघा, जो त्यांच्या पातळीवरती नाही ते आपण नको बोलूया.
तो तर करू शकत नाही.
जी वस्तुस्थिती आहे, आपलं म्हणणं काय?
अहो त्यांनी पिल्ल 15-15 हजाराला.